तुम्ही आवाजावरूनच ओळखू शकाल की हे अनारसे किती खुसखुशीत झाले आहे, तसेच जाळीदारही झाले आहेत. अनारसे अजिबात चिवट किंवा कडक न होता तुपात किंवा तेलात टाकल्यानंतर पसरू नये यासाठीच्या सर्व खास टिप्ससह Bhagyashri's Healthy Recipes या यूट्यूब चॅनलवर गौराईचा फराळ सिरीज नंबर 3 मध्ये आपण अनारसेची रेसिपी बघणार आहोत. आपण अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब जरूर करा.
त्यासाठी इथं आपण 2 कप तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ मी आंबेमोहर घेतले आहे. तुम्ही दुसरे कुठलेही सुगंधी तांदूळ वापरू शकतात. माप अगदी अचूक घ्यायचं आहे, म्हणजे आपले अनारसे अजिबात बिघडत नाही. आणि बरोबर लक्षात ठेवायचं किती तांदूळ घेतले, त्याच प्रमाणात आपल्याला नंतर साखर किंवा गूळ घालायचा आहे. ते आपण 2 पाण्यात स्वच्छ धुवून 3 दिवसांसाठी भिजत घालणार आहोत. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता याच्यात तांदूळ भिजेपर्यंत पाणी टाकून आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. 2 दिवस आपण रोज तांदळाचं पाणी बदलून घेतलेलं आहे. आता तिसरा दिवस आहे. आता हे आपल्याला तांदळातलं पाणी सर्व काढून टाकायचं आहे आणि तांदूळ आपल्याला चाळणीवर नितळत ठेवायचे आहेत. आता ही आपली बारीक होलची गाळणी घेतली आहे मी, त्याच्यावर आपण तांदूळ अशी नितळत ठेवणार आहोत. असे तांदूळ आपल्याला 1-1.5 तास तरी नितळत ठेवायचे आहे. नाहीतर तुम्हाला जर घाई असेल तर आपण हे कापडावर पण पसरून घेऊ शकतो, पण कापडावर पसरून घेतल्यानंतर मात्र एक 10 ते 15 मिनिटातच तांदूळ बारीक करायला घ्यायचे आहेत. आता हे आपण चाळणीवर व्यवस्थित 1 ते 1.5 तासासाठी नितळून घेणार आहोत. 1 ते 1.5 तास तांदूळ चांगले नितळले आहे. तांदूळ आपल्याला खूप जास्त सुकवायचे नाही आहे. या बारीक बारीक टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपले अनारसे अजिबात चुकत नाही. असे ओलसरच लागायला पाहिजे हाताला, असे खूप जास्त आपल्याला सुकवून घ्यायचे नाही आहे. आता हेच आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. एकदम आपण आता बारीक करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण मैद्याच्या गाळणीने हे गाळून घेणार आहोत. अनारस्याला जी पिठी साखर लागणार आहे ती पिठी साखर पण आपण मैद्याच्या गाळणीने गाळून घ्यायची आहे. अनारस्याचं पीठ चाळताना चाळण आपली ओली होती, त्याच्या अगोदरच आपण पिठी साखर चाळून बाजूला ठेवणार आहोत आणि मग अनारस्याचं पीठ गाळून घेणार आहोत. आता हे आपण तांदूळ बारीक करून घेतले आहे. असे थोडे थोडे तांदूळ बारीक करून आपल्याला मैद्याच्या गाळणीने गाळून घ्यायचे आहे. ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला हे पीठ मैद्याच्या गाळणीनेच गाळायचं आहे, तरच आपले अनारसे छान होतात, बिघडत नाही. थोडं थोडं करून गाळायचं आहे आणि वर जे पीठ उरेल ते परत बाकीच्या तांदळामध्ये मिक्स करून आपल्याला अनारसेचं सर्व पीठ बारीक करून घ्यायचं आहे.
चाळल्यानंतर हे असं आपलं पीठ खाली पडतं अगदी बारीक आणि वर असं जाडसर राहतं. हे पीठ थोडंसं ओलसरच असतं. असा मुटका वाळला की हा असा वाळला गेला पाहिजे, म्हणजे आपले पीठ एकदम व्यवस्थित आहे. आणि हे जे वर जे आपलं गाळून जे उरणार आहे ते आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि परत दुसरे तांदूळ टाकून, उरलेले तांदूळ टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे टाकून आपल्याला परत त्याच्यात तांदूळ टाकायचे आणि असं करून आपण सर्व पीठ बारीक करून मैद्याच्या गाळणीने गाळून घेऊयात. सर्व तांदूळ आपण बारीक करून सगळं चाळून घेतले आहे. आता वर आपले फक्त एवढे चमचाभर एक एवढं आपले पीठ उरलं आहे जाडसर, ते आपण इडलीमध्ये वगैरे वापरून टाकायचं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. इकडे आपण जे पीठ झालं आहे आपलं चाळून ते आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. हेच प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, ह्याच्यावरच आपल्या अनारसे व्यवस्थित होणार का बिघडणार हे ठरत असतं. तर ह्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित लक्षात घ्या. आपण हे ह्या ज्या कपाने हे पीठ मोजून घेतो आहे त्या कपाने जर साखरेचे करायचे असतील तर त्याच्या बरोबर निम्मी साखर आपल्याला घ्यायची आहे. आता समजा आपले हे 2 कप पीठ भरलं आहे, बरोबर मी असं अगदी अलगद अलगद भरून 2 कप पीठ घेतलेलं आहे. ह्या 2 कप पिठाला आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे. पिठी साखर पण आपण चाळून घेतली आहे. बरोबर 1 कप घ्यायची आहे. हे माप अगदी बरोबर आहे. तुमचे तांदूळ कितीही असू द्या ते लक्षात नाही घ्यायचं आहे, आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे बारीक झाल्यानंतर. आणि बरोबर 2 कपाला आपण 1 कप साखर घेणार आहोत. ही साखर आपण घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पोहे खायचे 2 चमचे पातळ केलेलं तूप, कडकडीत तूप नाही घ्यायचं आहे आपल्याला, फक्त असं पातळ करून घ्यायचं आहे आणि घट्ट पण नाही घ्यायचं आहे. हे तूप आपण पोहे खायचे 2 चमचे, हे लहान आहे म्हणून मी 4 चमचे घेते. हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे सगळीकडे. आणि आता हे आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता हे पीठ आपले ओलसर असल्यामुळे आपले हे सगळं मिक्स झाल्यानंतर साखर पण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि आपले असे लाडू असे वळले जातात. आता हे आपण व्यवस्थित पहिले सगळं मिक्स करून घेऊयात.
आता हे आपण दोघं हाताने छान मिक्स करून घेतलं आहे. हे असं ओलसर होतं आणि आता आपला याचा लाडू वळला जातो असा. असे आपल्याला लाडू वळून ठेवायचे जेवढे होतील तेवढे तुमच्या पिठाचे. आता मी ह्या जे पीठ तयार केलं आहे त्याचे 2 लाडू होतील. हे 2 लाडू आपण वळून बाजूला ठेवूयात. हे असे आपले 2 लाडू झाले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि निम्म पीठ मी बाजूला काढून ठेवलं होतं. आता आपण गुळाचे पण अनारसे करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण त्याचं प्रमाण कसं लागतंय ते बघूया. हे आता हे उरलेलं पीठ आपण मोजून घेऊ. हे 1 कप आणि हे 2 कप, हे पण 2च कप पीठ आपलं भरलं आहे. आणि हे दुसरा कप. ह्याच्यासाठी आपल्याला आता गूळ किती लागणार आहे ते बघूया. गूळ आपण मी विदाऊट केमिकल गूळ घेतला आहे, तो खिसणीने खिसून घ्यायचा आहे, चिरून सुद्धा नाही का, तर आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे. असं बारीक झालं पाहिजे ते, म्हणजे आपलं पीठात तो व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होते आणि प्रमाण पण त्याचं चुकत नाही. तर तो गूळ आपल्याला आता 1 कपापेक्षा थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. साखर आपल्याला बरोबर 1 कप घ्यायची आहे, पण गूळ आपल्याला थोडा कमी घ्यायचा आहे. तसंच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे मगासारखंच, लहान चमचा आहे म्हणजे म्हणून 4 चमचे. आणि मगाशी जसं मिक्स केलं तसंच आपल्याला हे अनारशाचं पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखरेचं आपल्याला लगेच मिक्स होतं, गुळाच्या याला आपल्याला थोडंसं जास्त आपल्याला मिक्स करून घ्यावं लागतं, पण होतं व्यवस्थित, जरा जरा वेळ केलं व्यवस्थित की तशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मळून आपण एकजीव करून घेतलं आहे. ह्याचे पण आपल्याला असेच गोळे करायचे आहे. गूळ आपला एकदम व्यवस्थित मिक्स झाला आहे किसून घेतल्यामुळे. असाच किसून घ्यायचा आहे गूळ, आणि गूळ चिक्कीचा वापरायचा नाही, नाहीतर मग अनारसे वातड होतात. तुम्ही केमिकल विरहित पण खूप जास्त काळा नसलेला गूळ घेऊ शकतात, म्हणजे आपले अनारसे असे अशा कलरवर होतात छान. आता हे दोघं पीठ आपले तयार आहे. हे आपण एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. हे पीठ अगदी एक दिवस जरी भिजवलं तरी ते उद्या तुम्हाला अनारसे करायसाठी तयार होतं. अगदीच तुम्हाला अर्जंट असेल तर तुम्ही आत्ता सुद्धा करू शकता, पण एक दिवस भिजल्यानंतर अनारसे जास्त छान होतात. हे पीठ त्याच्यानंतर 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस जसं जसं मुरत जाईल तसे तसे आपले अनारसे जास्त छान होत जातात.
आता आपण गुळाचे अनारसे बघू. आपण जो गोळा करून घेतला आहे त्याला असं पूर्ण त्याच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी हे व्यवस्थित मळून आपण हे असा लांबडा भाग करून घेतला आहे. त्याचे असे छोटे छोटे आपण गोळे करून घ्यायचे आहे एकाच आकाराचे. ते गोळे पण आपण असं हातावर छान मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. इकडे आपण पोलपाटावर एक टिश्यू पेपर घेतला आहे. टिश्यू पेपरवर आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. खसखसीवर एक गोळा घ्यायचा आहे. गोळा असा जास्त मोठा नाही, लहान नाही, असा मीडियम लाटी घ्यायची आपल्याला गोळ्याची. आणि तुपाचा बोट घ्यायचा आहे आपल्याला. तुपाच्या बोटाने आपल्याला हे अनारसा असा फिरवत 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 गोल करायचा आहे. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, असं आपल्याला मीडियम याचं हे ठेवायचं आहे जाडी अनारशाची. असा अनारसा थापताना अजिबात चिरला नाही पाहिजे, इतकं पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला बोटाने व्यवस्थित सगळीकडून थापून घ्यायचं आहे. कुठं जाड असेल तर तिथंच परत व्यवस्थित थापून एकाच जाडीचा आपला सगळीकडून एकसारखा अनारसा आपल्याला ह्या आकाराचा थापून घ्यायचा आहे. आता आपण अजून एक अनारसा थापून बघू. खसखशीत बुडून घेतली आपण लाटी. तुपाचा बोट घ्यायचा आहे, तेलाचा किंवा तुपाचा. आपण साखरेच्या पण लाट्या करून घेऊ, साखरेच्या पिठाच्या. त्याच्या पण त्याच आकाराच्या अशा गोल करून हातावर थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आपल्याला खसखसीमध्ये लाटी बुडवायची आहे. आणि अशाच पद्धतीने हे पण अनारसे आपल्याला थापून घ्यायचे आहे. अशी भरपूर खसखस लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला अनारसा व्यवस्थित सरकतो, तसेच त्याची चव पण छान येते आणि खसखस तशी पौष्टिकही असते खूप, त्याच्यामुळे आपल्याला खसखस भरपूर लावून घ्यायची आहे. दोन बोटाच्या साहाय्याने असं गोल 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 फिरून त्याला आपल्याला थापून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण सर्व अनारसे थापून घेऊ. आपण एका कढईत तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप आपलं गरम झालंय की नाही चेक करायसाठी आपल्याला एक छोटा गोळा घेऊन टाकून बघायचा आहे. तो गोळा जर वर आला तर समजायचं आपलं तूप तापलेलं आहे. अगदी आपल्याला कोमट तुपामध्ये अनारसे सोडायचे नाहीये, नाही तर ते विरतात, विहिरीला जातात. आणि अगदी कडक तेलात किंवा तुपात पण सोडायचे नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप घेऊ शकतात. आता आपण तळून घेऊ. प्रथम आपण साखरेचा अनारसा टाकू. तूप एकदम तापलेलं पाहिजे व्यवस्थित. आणि आपल्याला असं झाऱ्याने त्याच्यावर थोडंसं तूप किंवा जे गरम तेल किंवा तूप जे आहे ते वर टाकत राहायचं आहे हळूहळू, म्हणजे तो वरच्या बाजूने पण चांगला तळला जाईल. अनारसा कधीही उलट्या बाजूने तळायचा नसतो, एकाच बाजूने तळायचा असतो. त्याच्यामुळे त्याला असं वरूनच आपल्याला तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे, त्याला उलट बाजू करायची नाहीये. पद्धतीने आपण गुळाचा पण अनारसा तळून बघू. तूप अगदी छान गरम झालेलं असलेलं पाहिजे. हा अनारसा आपल्याला उलट्या बाजूने तळायचा नसतो, एकाच बाजूने तळायचा असतो, म्हणून आपण झाऱ्याने आपल्याला त्याच्यावर गरम तूप टाकून घ्यायचं आहे, तूप किंवा तेल, म्हणजे दोघं बाजू त्याच्या छान तळल्या जातील.
अनारसे तळून झाल्यानंतर एका भांड्यावर चाळणी ठेवून आपल्याला अनारसे ठेवायचे आहे, म्हणजे जास्तीचे तेल किंवा तूप त्या भांड्यात जमा होते. हे अनारसे जसे खुसखुशीत झाले आहे तसेच त्याला भरपूर जाळी पण पडलेली आहे. अनारसे स्टोअर करताना आपल्याला हवाबंद डब्यामध्ये खाली टिश्यू पेपर टाकून भरल्यास 10 ते 12 दिवस अनारसे अगदी छान आहे तसेच कुरकुरीत राहतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.